मुस्लिमांचे आध्यात्मिक गुरु आगा खान यांचं वयाच्या 88व्या वर्षी निधन झालं. आगा खान यांचा उत्तराधिकारी कोण असेल याबाबतची अधिकृत घोषणा लवकरच केली जाईल अशी माहिती त्यांच्या वेबसाईटवरून देण्यात आली आहे. आगा खान हे वयाच्या 20व्या वर्षी इस्माइली मुस्लिमांचे आध्यात्मिक गुरु बनले. रुग्णालय आणि शाळांना मदत करण्यासाठी आगा खान यांनी कधीही मागं पुढं पाहिलं नाही. आगा खान यांचे अनुयायी त्यांना इस्लामचे पैगंबर मुहम्मद यांचे वंशज मानतात. हार्वर्ड विद्यापीठात शिकत असताना आगा खान यांनी त्यांच्या आजोबांना बाजूला करत इस्माइली मुस्लिमांचे गुरु म्हणून जागा घेतली. आपल्या अनुयायांचा नेता हा नव्या युगाच्या बरोबरीने चालणारा असावा असं आगा खान यांचं मत होतं. धर्मगुरू होण्यासह आगा खान व्यावसायिकही झाले. गरजूंची मदत करण्यासाठी धावून जाणारे धर्मगुरू म्हणून ते सर्वांनाच परिचित आहे. आगा खान यांनी संसारिक जीवन आणि आध्यात्मिक जीवन यांच्यात संतुलन राखलं. त्यांना राज्याचे प्रमुख म्हणून मान्यता मिळाली. 1957 मध्ये राणी एलिझाबेथ यांनी त्यांना महामहिम म्हणून संबोधलं. आगा खान यांचे आजोबा आगा खान तिसरे यांनी त्यांना 1300 वर्ष जुन्या राजवंशाच्या उत्तराधिकारी बनवलं. यानंतर फक्त 2 आठवड्यांनी राणीने त्यांना महामहिम ही पदवी दिली. 19 ऑक्टोबर 1957 रोजी ते टांझानियातील दार एस सलाम येथे चौथे आगा खान बनले. हे तेच ठिकाण आहे जिथे त्यांच्या आजोबांना त्यांच्या वजना इतके हिरे भेट देण्यात आले होते. आजोबांची काळजी घेण्यासाठी आगा खान यांनी शाळा सोडली होती. मात्र 18 महिन्यानंतर पुन्हा त्यांनी शाळेत प्रवेश घेतला. मुस्लिम समुदाय आणि पश्चिमेकडील देशांमध्ये सुसंवाद राखण्याचं काम आगा खान यांनी केलं. आगा खान यांची संस्था आगा खान डेव्हलपमेंट नेटवर्क गरीब लोकांच्या आरोग्य, निवास आणि शिक्षणासाठी काम करते. बांगलादेश, ताजिकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये त्यांच्या नावाने अनेक रुग्णालये बांधण्यात आली. आगा खान यांच्या संपत्तीचं मूल्य किती आहे याचा अंदाज लावणं कठीण आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यांची एकूण संपत्ती अब्जावधींची असू शकते. भारतात आगा खान यांच्या वतीने Aga Khan rural support programme राबविला जातो. त्यांच्या वेबसाईटनुसार ही संस्था स्थानिक समुदायांना मदत करून गावातील समुदायाच्या प्रगतीसाठी काम करते. ही संस्था गुजरात, मध्य प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्रातील 3225हून अधिक गावांमध्ये काम करते. यामुळे 3.5 5 दशलक्षाहून अधिक उपेक्षित लोकांचं जीवन बदललं आहे. आगा खान रुरल सपोर्ट प्रोग्रामशी संबंधित 80%हून अधिक कुटुंब आदिवासी, दलित आणि अल्पसंख्याक समुदायातील आहे. 80%हून अधिक महिला याचा फायदा घेत आहे. AKRSP India म्हणजे आगा खान रुरल सपोर्ट प्रोग्रामने देशात अनेक विकासांना हातभार लावला आहे. यासाठी त्यांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. या संस्थेचं काम ग्रामीण समुदायांचे, विशेषतः वंचित समुदायांचे आणि महिलांचे सक्षमीकरण करणं आहे. ही संस्था सामूहिक आणि वैयक्तिक उद्योगांना प्रोत्साहन देते. शेती, व्यवसाय आणि ग्रामीण प्रशासन अशा उद्योगांना आगा खान यांच्या संस्थेकडून प्रोत्साहन दिलं जातं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.